आगामी होणारी रायगड लोकसभेची निवडणूक सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर दादर सागरी पोलिसांच्या वतीने सोमवार दिनांक 8 एप्रिलला दादर सागरी पोलीस हद्दीत शिस्तबद्ध रूट मार्च काढण्यात आला. तसेच लोकसभा निवडणुकीदरम्यान आदर्श आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करून मतदान शांततेत पार पाडावे, कोणत्याही प्रकारची परिस्थिती निर्माण झाल्यास पोलीस यंत्रणा सज्ज आहे, अशी माहिती रूट मार्चमधून पोलिसांनी दिली. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पेण उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय DYSP Shivaji Phadtare व दादर सागरी पोलीस ठाणे प्रमुख नागेश अर्जुन कदम यांच्या मार्गदर्शनाखाली चोख व्यवस्था करण्यात येत असून दादर सागरी पोलीस हद्दीत कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच समाजकंटकांवर व गुन्हेगारांवर वचक राहून निवडणुका भयमुक्त वातावरणात पार पडाव्यात याकरिता दादर सागरी पोलीस हद्दीमध्ये ठिकठिकाणी रूट मार्च काढण्यात आले. रमजान ईद, रामनवमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, दादर गावची यात्रा, कळवे यात्रा, आई रायबादेवीची यात्रा आदी सण उत्सवानिमित्त कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी रूट मार्च काढण्यात आला. या दरम्यान परिसरातील महत्त्वाच्या लोकवस्तीच्या ठिकाणी जनजागृती करून निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्याचे आवाहन पोलिसांनी केले.
रायफल सेक्शन हमले के लिए तैयार. रायफल सेक्शन सामने टारगेट. काळी काळी पॅन्ट, सफेद शर्ट, सामने टारगेट, एक राउंड फायर. रायफल सेक्शन सावधान. रायफल सेक्शन वापस.
वरून काढ, वरून.